आदिवासी समाजाचे भूषण, आमचे मोठे बाबा, आदिवासी बाजार फिक्स आमदार आदरणीय देवराम लांडे या सर्वांना, यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साहेबांच्या भाषेत सांगायचं झालं, जेव्हापासून पृथ्वी निर्माण झाली, जेव्हापासून हे जग निर्माण झालं, तेव्हापासून जिल्हा परिषदेच्या सीईओच्या ऑफिसमध्ये आतापर्यंत कोणत्याही माणसाने नाग घेऊन नाही गेला. परंतु असा एकच माणूस आहे, असा एकच तेल लावणारा पैलवान आहे की जो समाजासाठी चौताला नाग घेऊन गेला. आणि खऱ्या अर्थाने जर आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार असेल, त्यांना वाचा फोडणारा जर कोण माणूस असेल, तर संपूर्ण भारतामध्ये एकच असा वाघ आहे, तो म्हणजे आदरणीय देवराम लांडे साहेब. मी सर्वांना विनंती करतोय की आदरणीय कुशरावजी मुंडे साहेबांनंतर जर आपल्या तालुक्याला आदिवासी समाजाचं खऱ्या अर्थाने इतर समाजाबरोबर तेल लावून कुस्ती करण्याबद्दल पैलवान भेटला असेल, तर ते आदरणीय देवराम शेठ लांडे आहेत. त्यांना तिकीट भेटो नाही तर नाही भेटो, ज्याप्रमाणे आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे अंगरक्षक म्हणून राज ठाकरे भूमिका बजावली, त्याचप्रमाणे मी आपल्या सर्वांना शब्द देतो, देवराम साहेब जर या विधानसभेला उभे राहिले, साहेब उभेच राहणार आहेत, साहेबांनी शब्द फिरू नये. ज्याप्रमाणे राघोजी भांगरेचं अंगरक्षक म्हणून राज ठाकरे भूमिका निभावली, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यामध्ये आदरणीय देवराम लांडे यांची अंगरक्षक म्हणून हा डॉक्टर विनोद केदारी भूमिका निभावेल. जय आदिवासी, जय राघोजी, जय राज ठाकरे.